नाही, तर त्यांनी आणखी काही वेगवेगळ्या मागण्या त्या ठिकाणी केलेल्या होत्या. त्या परिसरामध्ये काही मागण्या ज्या आहेत त्या जलसंधारण विभागाशी संबंधित आहे, काही कृषी विभागाशी संबंधित आहे. त्या ठिकाणी शिवनी आरमाळ म्हणून जे प्रकल्प आहे, प्रकल्प म्हणजे छोटा प्रकल्प आणि त्याचं पाण्याचा प्रवाहाचं ते साधन आहे, त्याच्यामध्ये साफसफाई करणं, स्वच्छता करणं, पाण्याची त्या ठिकाणी परत साठवणूक करणं ही एक त्यांची मागणी आहे.
इंट्रोडक्शन घेणं, नंतर होईल त्याच्यावर चर्चा.
त्या संदर्भामध्ये त्या भागामध्ये पाणी मिळावं, त्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाणी मिळावं म्हणूनही त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये छोटे तलाव, छोटे प्रकल्प किंवा पाण्याचं पुनर्भरण अशा स्वरूपाची त्यांची एक मागणी आहे. या संदर्भामध्ये या सगळ्या मागण्यांची पूर्तता होऊ शकली नाही. डी पी डी सीकडनं पूर्ण निधी मिळू शकलेला नाही. आता एका प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठी डी पी डी सीकडनं काही प्रशासकीय मान्यता मिळाली, दोन कोटी तीन कोटी काहीतरी, परंतु त्या कामाला सुरुवात झालेली नाही. एकंदरीत या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता माझा मंत्रिमहोदयांना प्रश्न असा आहे की या ठिकाणी शेतकरी पाण्यासाठी वणवण फिरतोय. बुलढाणा जिल्हा हा दुष्काळी जिल्हा आहे, आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे, तर यासाठी एक विशेष नियोजन करून, एक विशेष प्रकल्प करून त्या जिल्ह्यासाठी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी मृदसंधारणाचे असतील, जलसंधारणाचे असतील, पाटबंधारे विभागाचे असतील, अशा स्वरूपाच्या योजना कार्यान्वित करण्यासाठी काही आपण उपाययोजना करणार आहे का? हा एक भाग. दुसरं, हे जे शिवनी आरमाळचे प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला किमान या शेतकऱ्याचं नाव देण्याच्या संदर्भामध्ये शासन निर्णय घेणं छोटा आहे, ते तलाव आहे तो, परंतु आत्महत्या केली म्हणून त्या लोकांच्या भावना तीव्र आहे आणि त्यामुळे त्याचं नाव कमीत कमी त्या प्रकल्पाला द्यावं अशी त्या ठिकाणची मागणी आहे. ही छोटीशी मागणी तरी राज्य सरकार पूर्ण करणार आहे का?
महाजन साहेब.